<times> मित्रांनो टाइम्स नाईनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे आज आपण आलेलो आहोत अकलूच्या नगरपरिषदेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने प्रभाग क्रमांक दहाचे यु महायुतीचे अधिकृत उमेदवार बाबा गायकवाड यांच्याकडून आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत त्यांची निवडणुकीची तयारी कशी आहे काय एकदम त्यांचं निवडणु निवडणुकीचं विजन काय असणार आहे बाबा मला सांगा अखलूज ग्राम अखलूज नगर परिषदेच्या निवडणुकीसाठी तुम्ही सर्वात पहिल्या मंजेपालिक गटाकडून उमेदवारीसाठी इच्छुक होता आणि अचानक असं काय राजकारण ठरलं आहे की तुम्ही माहिती महागून उमेदवार झाला त्याच्याबद्दल आमच्या प्रेक्षकांना सांगा मी माझ्या प्रभाग क्रमांकामधून सर्व कार्यकर्त्यांचे गोरगरेबांचे माझ्याकडून भरपूर काम झालेलं आहे हेतून आणि मी प्रामाणिकपणे काम केलेलं आहे सगळं तरी सुद्धा मला डवलं गेलं त्याच्यामुळं मला हे निर्णय घ्यावा लागला तर प्रभाग क्रमांक दहामध्ये आता तुम्हाला उमेदवारी माहिती करून मिळाली आहे तुमच्या आता एकंदरीतपणे ह्या निवडणुकीसाठी काय विजन असणार आहे तुम्ही तुमच्या निवडणुकीची तयारी कशी चालू केली मी माझ्या वॉर्डामधून घोरोघोरी जाऊन सगळा माझ्या माता बहिणी असतील वडील म्हणजे सगळे वडीलधारी लोकांकडून मी घरोघरी जाऊन फिरणार आहे आणि हा जो विकास आहे ती चाळीस वर्षापासून असं पडलेलं आहे सगळं ती मला पूर्ण दुरुस्त करायचं आहे सगळं आणि त्याच्यासाठीच मला मी घरोघरी जाऊन सगळ्यांची ही मागण्या मला ही करणार मान्य करून देणार आहे मला एक सांगा प्रभा क्रमांक दहामध्ये मूलभूत गरजा सोडून अशा आणखी काय विकास करावा लागेल की ज्याच्यासाठी तुम्हाला शासनाची जागडावं लागेल गठरे आहेत पाण्याचे प्रश्न आहेत घरकुल आहेत परत तुम्हाला सांगतो हे कचरा घाण पूर्ण बाथरूमचे व्यवस्था बघा कशा आहेत रोड पूर्ण खराब आहेत पा खड्डे पूर्ण रोडमध्ये पूर्ण टोटल खड्डे आहेत पाण्यासाठी तीन तीन चार चार दिवस पाणी इथं येत नाही तर ही पूर्ण सगळी जबाबदारी मला जर माझ्या प्रभागामधून मी हे पूर्ण सगळं क्लिअर केल्याशिवाय राहणार नाही एक शेवटचा प्रश्न तुमच्यासाठी प्रभाग क्रमांक दहाच्या मतदारांना तुम्ही काय आवाहन करता प्रभाग क्रमांकाच्या दहा मतदारांना मी एवढं सांगू इच्छितो की तुमचा पूर्ण आशीर्वाद आणि तुमची ताकद मला द्या हिथला विकास मी केल्याशिवाय राहणार नाही एवढंच मी त्यांना प्रभावित करतो येत्या दोन डिसेंबरला मतदानाची प्रक्रिया पार पडणार आहे तुम्ही काय आवाहन करता आमचं तुमचं चिन्ह वगैरे असं काय तुम्ही प्रभाग क्रमांक दहाच्या जनतेसमोर मांडून तुम्हाला मतदानाची विनंती वगैरे करताल काय आमच्या माध्यमातून शंभर टक्के करणारच तुमच्या मधून तुमच्या माध्यमातूनच करावं लागणार आहे कारण की आता जो आम्हाला दहा प्रभाग क्रमांक दहामधून मी ज्या उमेदवार आहेत आमचं भाजप आणि शिवसेनेचं मित्रपक्ष युतीतून मला तिकीट भेटलेलं आहे तर त्या युतीला मी धनुष्यमानाकडून मी लढत आहे तर धनुष्यबानाचं बटन दाबून मला प्रचंड मताने निवडून द्या ब फुड जे मी तुमची सेवा करण्याची मला संधी द्या एवढंच मी सांगू इच्छित तर मित्रांनो आपल्याबरोबर होते प्रभाग क्रमांक दहाचे माहितीचे अधिकृत उमेदवार असणारे बाबा गायकवाड तर अशा अनेक उमेदवारांची आपण चर्चा करणार आहोत टाईम्स नाईन न्यूजसाठी मी आमिर मोळकर अकुईस